ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर तालुक्यात सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांच्या उद्देशाने निर्माण झालेल्या अमळनेर तालुका राजपूत एकता मंचचा राजकीय वर्तुळाशी काहीही संबंध असून मंचच्या अध्यक्षांनी वैयक्तिक स्वार्थासाठी समाज बांधवांच्या हक्कावर गदा आणू नये. कोणताही निर्णय घेण्यास समाजातील प्रत्येक जण सक्षम असल्याच्या भावना राजपूत समाज बांधवांनी व्यक्त केल्या आहेत. या संदर्भात भरतसिंग पाटील खोकरपाट, मच्छिंद्र पाटील खडके, प्रकाश भीमसिंग पाटील आटाळे, पिंटू राजपूत कलमसरे, विजयसिंग राजपूत कुऱ्हे, जयदीप पाटील खडके, कुणालसिंग राजपूत दोधवत, भरतसिंग पाटील दरेगाव, लोटनसिंग राजपूत कळंबू, सुनील विठ्ठल पाटील मोहाडी, प्रकाश बारकू पाटील दहेगाव, गुलाबसिंग जुलाल पाटील पूनमचंद सुपडू राजपूत, समाधान नारायण पाटील कुऱ्हे खुर्द, सूरजसिंग परदेशी अमळनेर, विजय राजपूत अमळनेर आदींनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे.